हा ना, मी चुकला पक्का मी करणार ना डायरेक्ट. अरे नाही विरा कोकरा को तुला मी आप्पा का करलो, काही फरक नाही करणार.
DJ Ashish SK.
यानंतर आमचे संजय राज. यानंतर आपल्या करतील अशी मी त्यांना विनंती करतो. यानंतर आपल्या शाळेच्या आवारात नेहमी माठ धुवून पाण्याची व्यवस्था करणं, तसेच निबंधाच्या वह्या प्रत्येक वर्गात पोहोचवणं, प्रत्येक सुटीची सूचना, काही शालेय कार्यक्रम असतील त्याबाबत आनंदाची बातमी घेऊन येणारे आमचे सुखलाल आप्पा, आग्रहाने मी आम्हाला त्यांना विनंती केली होती, आले, त्यांचा सत्कार मी स्वतः करतो. ते आपण
DJ Ashish SK.
गुरुजनांनी स्वीकारलेला आहे, त्याबद्दल आपल्या सर्वांतर्फे मी त्यांचं आभार मानतो. यानंतर प्रास्ताविक तू बोलतोय?
मी प्रोटोकॉल तोडतो, थोडं शुभेच्छा देतो.
हो चालेल, हो चालेल चालेल.
मला अतिशय नाही, मला फार आनंद, मी पूर्ण कार्यक्रम सांगला.
एक थोड्या आकस्मिक घटनेमुळे आपल्या संकुलाचे प्रमुख भैयासाहेबांना जावं लागतंय, तर ते त्यांची अशी इच्छा होती की मी तुम्हाला शुभेच्छा.
आजच्या ह्या स्नेहमिलन कार्यक्रमाप्रसंगी मंचावर उपस्थित सर्व सन्माननीय गुरुजन वर्ग आणि 1987-88चे सर्व Vasantrao Naik विद्यालयातील इयत्ता 10वीच्या बॅचचे सर्व विद्यार्थी व विद्यार्थी त्यावेळेचे आणि आजचे सन्माननीय बंधूंनो, खरं म्हणजे मला फार आनंद झाला की अशा प्रकारचा हा कार्यक्रम आपण सर्वांनी मिळून आयोजन केलं आहे. कालच ज्ञानेश्वर भाऊंचा फोन आला, परंतु कालपासून मी विचारत होतो की आपल्याला जाता येईल की नाही जाता येईल बुवा. एका बरेचसे बाहेरगावहून अगदी मोठे मोठे रती महारथी भेटण्यासाठी पण येता येतं ना, त्याच्यामध्ये अजून दुसरं काम, अशा प्रकारचं कामामुळे मी जातोय. नाही तर मला एवढा आनंद झाला होता की दिवसभर थांबून हा कार्यक्रम पाहायची माझी इच्छा होती. आणि अजून दुसरी गोष्ट मी सांगेल की ह्या बॅच मध्ये मला असे चेहरे दिसत आहेत की खरोखर म्हणजे तुमची बॅच किती आनंददायी बॅच असेल. मी सगळ्यांना पाहतोय, गगराणी सर आहेत तिथे, नंतर आमचे डॉक्टर कलाल साहेब आहे, डॉक्टर आरिफ आहेत, नंतर सर्वच हे मराठे दादा आहेत, नंतर तिकडं म्हणजे बरेचसे मला परिचयाचे चेहरे दिसत आहेत. हिरालाल भाऊ रोकडे आहेत, इकडे पण हे बापू आमचे संजय चौधरी आहेत, हे भाऊ आहेत, म्हणजे सगळ्यांचे आमचे मनसाराम भाऊ आहेत तिकडे आमचे शेजारी असलेले, आणि आपले दुबईहून आलेले ते शब्बीर राजा आहे, त्यांची माझी म्हणजे अगदी 6-8 महिन्यापूर्वीच भेट झालेली होती. ते शाळेत व्हिजिटला पण आले होते, मी त्यांना सर्व शाळा देखील दाखवली होती त्यावेळेस. सागर भाऊ आहे, असे बरेचसे परिचित चेहरे आहेत जे आपल्यामधले जे व्यावसायिक आमचे जैन भाऊ आहेत, आमच्याच कॉलनीच्या जवळ असणारे, ते नेहमी मला आठवण करत असतात. आणि ह्या गुरुजन वर्गाशी तर माझा संपर्क अगदी मी इथं आल्यापासून सर्वांशी माझा संपर्क आलेला आहे आणि यांच्याचकडून मी पण शिकलेलो आहे. हे आज जे काही मी बोलायला शिकलेलो आहे ते यांच्याचकडून शिकलेलो आहे. मंचावरील सर्व अतिथीगण आहेत, हास्यगुरु पण इथे उपस्थित आहेत, म्हणून अधिकच माझी इच्छा जास्त होत होती की कार्यक्रमाला थांबावं, परंतु अशा प्रकारचा कार्यक्रम तुम्ही आयोजित केला, खरोखर तुमचं सर्वांचं जेवढं अभिनंदन करावं तेवढं कमी आहे. अगदी मनापासून हृदयापासून मी तुमचं अभिनंदन करतो. परंतु एक खंत ही पण मनामध्ये राहिली की तुम्ही सर्वांनी ठरवलं असतं तर हा कार्यक्रम आपण आपला हॉल जरी तोडका मोडका असला, एसी नसला तरी तिथं आपण आयोजित केला असता.
आणि अधिकच त्याच्यामध्ये आपण रस आला असता, कारण आज सुट्टीचा दिवस आहे, आपल्याला कुठलाही व्यत्यय नव्हता. समजा याच्या पुढे जर अशी कधी आपली भेटायची वेळ आली तर तुमच्यासाठी निश्चितच मी सदैव खुल्या दिलाने तुमचा सत्कार करण्यासाठी मी उपलब्ध राहील. तुम्हाला कुठलाही नकार माझ्याकडून भेटणार नाही. आणि एक शेवटची गोष्ट सांगतो, आपण आपल्या शाळेला एवढं भरभरून दिलेलं आहे, तिथं कशा प्रकारचे गुरुजन होते आणि कशा प्रकारचे तुम्हाला संस्कार मिळाले आणि तुम्ही आज अतिशय उच्च पदावर सर्वजण आहात, सर्व आर्थिकदृष्ट्या सक्षम आहात. मग आज काय होऊन गेलं, आज आपले विद्यार्थी आपण शिकलेल्या शाळेत, आपले पाल्य, आपले मुलं आपणच शिकलेल्या शाळेत आपण टाकतो आहोत का, याच्याकडे थोडंसं दुर्लक्ष होत आहे. तर याच्याकडे पण मी लक्ष तुमचं वेधू इच्छितो, कारण इंग्लिश मीडियम मध्ये तुम्हालाही माहिती आहे की आपण पोपटाला जेवढं शिकू तेवढंच तो बोलेल, विचार कल्पना शक्ती किंवा विचार क्षमता त्याच्यामध्ये येणार नाही. आपल्या आपल्या स्वभाषेमध्ये जे शिक्षण घेतलं तर कल्पना शक्तीची त्याची वाढ होईल आणि त्याचा निश्चितच आत्मविश्वास वाढेल. तर या गोष्टीकडे पण थोडंसं जर आपण सर्व माजी विद्यार्थी म्हणून जर लक्ष आपण जर दिलं तर खरोखरच त्या आपल्या मुलांचं देखील कल्याण होईल, त्यांचं भलं होईल आणि ते पण या देशाचे सक्षम नागरिक म्हणून ते घडतील. मी पुनश्च हा अतिशय सुंदर अशा प्रकारचा कार्यक्रम आपण सर्वांनी मिळून आयोजन केलं आणि त्याला विशेष करून उपस्थिती दिली आपण, तर त्याच्यासाठी मी तुमचे कोटी कोटी धन्यवाद करेल, कोटी कोटी अभिनंदन करेल आणि थांबतो, तुम्हाला शुभेच्छा देतो आणि तुमची रजा घेतो. धन्यवाद. चला.
डॉक्टर साहब तो इगो बंद कर दो.
आपल्या शाळेपासून याची सुरुवात करायला पाहिजे होती. भैया साहेब आमच्या, आम्ही तुम्हाला शब्द देतो की याच्या पुढे सहकुटुंब सहपरिवार आम्ही असा कार्यक्रम आयोजित करणार आहोत आणि तो शाळेपासून नक्की आम्ही सुरुवातीला शाळेत येऊ, हे तुम्हाला आज आम्ही शब्द देत आहोत. प्रेमाचं प्रतीक, त्याचे ऋणानुबंध. मी पुन्हा भैया साहेबांना शब्द देतो की पुढच्या वेळेस शाळेपासून आम्ही सुरुवात करू.
चुनीलाल मित्रांनो, आज आपण सर्व एका प्लॅटफॉर्मवर, ज्याला आपण Get together म्हणतो, त्या ठिकाणी उपस्थित झालो आहोत.
आज हा स्वर्णिम क्षण आहे आपल्या सर्वांसाठी. आपण जर 35 वर्षा मागचा काळ जर पाहिला, ज्ञानेश्वर भाऊंनी आपल्या समोर तो विशद केला, त्या काळाची परिस्थिती आणि आज आपली सगळी बटालियन बसलेली, सगळे सूटबूटमध्ये, कोणी दुबईला, कोणी भारतात, कोणी मोठमोठ्या पदांवर, कोणी आपापल्या व्यावसायिक दृष्ट्या आपापल्या क्षेत्रात आपलं नावलौकिक स्थापन करून मग्न आहेत. या सर्वांना एका जागेवर आणण्याचे जे श्रेय आहे ते डॉक्टर आरिफ, सागर आसापुरी, ज्ञानेश्वर भाऊ चौधरी आणि यांच्या पाठीमागे असलेले सर्व मित्र परिवार यांना जातो. आपण सर्व मित्र एका जागेवर या ठिकाणी उपस्थित झालो आहोत आणि आपल्याला सर्वांना या पदावर पोहोचण्यासाठी ज्यांनी आशीर्वाद दिले, ज्यांनी शिक्षण दिलं, ते सर्व आपले शिक्षण आपण आपल्या जीवनाची वाटचाल सुरू ठेवली आहे. नाईक हायस्कूल बद्दल काय म्हणायचं तर सर्वांनाच माहिती आहे का अतिशय मागे असलेली नाईक हायस्कूल जी कुठल्या कशातही गणली जात नव्हती, त्या ठिकाणी आपले सगळे रंजलेले गांजलेले आपण त्या ठिकाणी शिकत होतो. परंतु आज आपण आपल्या क्षेत्रात खूप पुढे आहोत. आपापल्या क्षेत्रात आपण आपलं नावलौकिक निर्माण केलं म्हणजे खरं शिक्षण, खरं ज्ञान अशा ठिकाणी आपल्याला मिळालं की जिथं कुठलंही ग्लॅमर नव्हतं, जिथं कुठलीही अशी व्यवस्था नव्हती, जे आजच्या स्थितीत आपण मोठमोठ्या स्कूलमध्ये पाहतो, मोठमोठ्या इंग्लिश मिडियम स्कूलमध्ये पाहतो, जिथं आम्ही आमची हाफ पॅन्ट असायची ते हुक आम्ही दोन दोन वेळेस लावून यायचो, अशी आमची स्थिती होती. आमच्या चड्ड्या फाटलेल्या असायच्या, हे सर्व मला आठवतं, आपल्यालाही आठवत असेल. परंतु आपल्याला जे शिक्षण दिलं, जे शिक्षण खरे गुरु ज्याला आपण म्हणता येईल, खरे जे शिक्षणाची ज्यांनी क्रांती घडवली ते आपल्या समोर आदरणीय JD Patil sir पासून त्यांचे सगळे या ठिकाणी सहकारी यांनी आपल्याला फक्त ज्ञानवर्धक शिक्षणच दिलं नाही, तर जे आपल्या व्यवसायात काम असेल किंवा आपल्या फक्त प्रगतीसाठी उपयोगात येईल, यांनी आपल्याला सर्वात महत्वाचा जो ठेवा दिला तो म्हणजे संस्कार. संस्काराची शिदोरी आपल्याला आजच्या स्थितीत आपल्याला कुठल्याही स्कूलमध्ये पाहायला मिळत नाही. आज आपण पाहतो ज्ञानेश्वर भाऊ चौधरी आज यांच्या समाजात खूप उच्च नाव आहे. सागर आसापुरी घ्या, नरेंद्र भाऊ कदम घ्या, तिकडे विनोद भाऊ घ्या, गणेश शिंपी घ्या, प्रशांत कुलकर्णी घ्या, या ठिकाणी भागवत आनंद घ्या, डॉक्टर विजय कलाल घ्या, भरपूर सगळ्यांचे नाव घेता येतील.
या सर्वांना आणि आपल्या सर्वांना जे काही संस्कार मिळाले, म्हणजे शिक्षण प्रत्येक ठिकाणी मिळतं, नाही मिळत असं नाही. आज इंग्लिश मीडियम मध्ये चांगलंच शिक्षण मिळतंय, परंतु जो संस्काराचा अभाव आहे, जी संस्कृती आहे, ती आपल्या सर्वांना, आपण सर्वांनी ती या ठिकाणी जपली. ती संस्कृती जपण्याचं जे काही पाठबळ आहे, जी काही ऊर्जा आहे, ती आपल्याला जी मिळाली आपल्या समोर आपले गुरुवर्य यांच्या आशीर्वादाने मिळालेली. आणि म्हणून खूप वेळ न घेता आज आपण या गेट टुगेदरच्या निमित्ताने 36 वर्षानंतर या ठिकाणी भेटत आहोत. मध्ये मध्ये आमची मध्ये कुठं कुठं भेट होत असते. ज्ञानेश्वर म्हणा, विनोद भाऊ म्हणा, या ठिकाणी इसामुद्दीन म्हणा, डॉक्टर आरिफ म्हणा, सुनील म्हणा, सगळ्यांची अशी भेट मध्ये मध्ये होत असते. परंतु कधी अशा पद्धतीने एक ऊर्जात्मक वातावरणाने आम्ही कधी भेटलो नाही. एवढं तेवढं काय चालू आहे, कसं चालू आहे, ही जी ऊर्जा या ठिकाणी आज निर्माण करण्यात आली, असा कार्यक्रम किंवा अशा पद्धतीची ऊर्जा पुन्हा कधी आयुष्यात येईल हे आज सांगता येत नाही. परंतु याचं खूप मोठं श्रेय माझे या ठिकाणी सगळे सहकारी, माझे मित्र, म्हणजे या ठिकाणी ज्यांनी या ठिकाणी आयोजन केलं ते सर्वे सर्व आपले सर्व मित्र, परंतु त्यांच्या आयोजनाला प्रतिसाद देऊन दुबईपासून तर पुण्यापासून तर हैदराबादपासून आपापली सर्व महत्वाचे कार्यक्रम सोडून सुद्धा या ठिकाणी आपण सर्व उपस्थित राहिले, त्याबद्दल निश्चित रूपाने मी आपल्या सर्वांचं आभारही करेल, कौतुकही करेल आणि मित्र म्हणून जो आनंद आहे, तो या ठिकाणी तुमच्या बरोबर मी निश्चित रूपाने या ठिकाणी शेअर करेल. आज आपण सर्व या ठिकाणी जमलेलो आहोत. आपण सर्व हा सोहळा, हा दिवस आपल्या आयुष्यात कायमस्वरूपी कोरला जाईल. आपण ज्या पद्धतीने आपले दिवस काढले, ज्या पद्धतीने आपण तो आनंद शेअर केला, मी सर्वांकडून ही अपेक्षा करेल यानंतर सुद्धा असाच आपला आनंद शेअर करत राहा, भेटत राहा. आणि माझे जेवढे जे गुरुजन आहेत त्यांनी जे आपल्याला संस्कार दिले, जे आशीर्वाद दिलेत, त्या संस्कार आपण आपल्या मुला मुलींना सुद्धा, येणाऱ्या पिढींना सुद्धा त्या ठिकाणी ज्या पद्धतीने इथं आपण जर पाहिले तर सर्व धर्माचे आहेत, कोणी हिंदू नाही, कोणी मुस्लिम नाही, कोणी कोणी, सर्व नाईक हायस्कूलचे सगळे विद्यार्थी, म्हणजे आपण सर्व विद्यार्थी या ठिकाणी एका जागेवर आलो. हीच शिकवण आपण आपल्या मुलांना, आपल्या परिवारातल्या सदस्यांना जे पुढे शिकत आहेत त्यांना जर दिली तर हा अखंड भारत राहील आणि खऱ्या या कार्यक्रमाचं सार्थक होईल असं मी समजतो. आणि एवढे बोलून मी माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
यानंतर कार्यक्रमाच्या कार्यक्रमात यापुढे आपल्या गुरुजनांपुढे आपल्या सर्व मित्रपरिवाराची प्रगती, अर्थातच ओळख परिचय व वैयक्तिक व कौटुंबिक माहिती आपल्याला प्रत्येकाला इथं येऊन दोन दोन मिनिटात आपल्याला प्रत्येकाला वैयक्तिक सांगायचे, काही कोणाला सांगायची गरज नाही, आपणच आपली माहिती द्यावी. त्या माहितीत आपले धर्मपत्नी एक असेल तर एक, दोन असेल तर दोन, ते सांगू शकतात. आपली मुलं, आपल्या मुलांचे शिक्षण, सध्याचे त्यांचे शिक्षण काय चालू आहे, कोणाच्या मुला मुलांचे लग्न झाले असेल तरी तोही विषय त्यांनी या ठिकाणी सांगावा असे मी आपणा सर्वांना विनंती करतो. सुरुवात हृदयेश भाऊ चव्हाण यांच्यापासून मी सुरुवात करतो. हा, क्रमाने.
सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय सर्व गुरुजन वर्ग, मी माझा परिचय देतो. माझं नाव हृदय दगडूबाई चव्हाण, आपणा सगळ्यांना माहितीच आहे. मला सध्या तरी एकच पत्नी आहे, दुसरीचा काही विचार केलेला नाही आहे आणि काही येणार पण नाही दुसरी. एक मुलगा एक मुलगी. शिक्षण केल्यानंतर मी फोटोग्राफी या व्यवसायाला सुरुवात केली. 25 वर्ष नॉनस्टॉप फोटोग्राफी केली. फोटोग्राफीवरती माझं स्वतःचं घर बनवलं आणि कोरोनानंतर फोटोग्राफी म्हणजे आता यंग जनरेशन पुढे जात असल्यामुळे मी या व्यवसायातून माघार घेतली. माझे मित्र आदरणीय Divakar Borde सर आणि त्यांचे भाऊ राजूभाई यांच्यापासूनच मी व्यवसायाचे सगळे धडे गिरवले. माझ्या यशाचे श्रेय आहे मी SHRI PHOTO STUDIO यांना देतो. त्याचप्रमाणे व्यवसाय आता मी बंद केलेला आहे. नानू भाऊ यांचे जे तैलिक पंच मंडळ जी जी बिल्डिंग आहे राणी मेडिकलच्या समोर, तिथं मी जवळपास 25 वर्ष व्यवसाय केला आणि तो व्यवसाय बंद केला. आता 5 एकर शेती आहे सर माझ्या वडिलांची वडिलोपार्जित. त्या शेतीकडे मी पूर्ण वेळ एक शेतकरी म्हणून मी स्वतःला समर्पित केलेला आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मला एकच बायको आहे, एक धर्मपत्नी आहे, दोन. हां तर मला दोन मुली, एक पोरगा. एक मुलीचे लग्न झालेलं आहे, जेव्हाही दमनला आहेत, MSc chemistry. एक पोरगा आहे तो पुण्याला आहे माझ्या, तो ॲनिमेशनला आहे आणि मी DR हायस्कूलला शिपाई आहे. माझे 3.5 वर्ष बाकी आहे. एवढं दोन शब्द बोलून मी संपवतो.
मी भूपेंद्र भावसार, मी आपलं आरोग्य सेवक म्हणून आपलं सायंकाळी पीसला कामाला आहे. मला एक पत्नी आहे, एक मुलगा आणि एक मुलगी आहे.
एक मुलगी मोठी माझी, मुलीला एक मुलगी माझी, मला एक नात आहे मला. आणि मुलगा माझ्या ITला आहे. माझा मुलगा पुण्याला ITला जॉबला आहे मुलगा. आणि एक मुलगी बी जॉबला आहे पुण्याला. आणि मी आयुष सरांसोबत सोबत कामाला आहे आंध्रातला. आम्ही सोबत कामाला आहे, दोघं फ्रेंड क्लासमेट आम्ही, आयुष आणि मी, आम्ही सोबत आंध्राला कामाला आहे आम्ही सोबत.
मैं अब्दुल इकबाल ईसानी, Shahada किराना और मोबाइल प्लस कोल्ड ड्रिंक का होलसेल कामकाज है. मेरे को 5 लड़कियां हैं. एक लड़की की शादी हो गई और एक लड़की 12वीं पास होके वसंतराव नाईक में 12वीं किया टॉप पे उसने. हाँ, टॉप 1 थी वो वसंतराव नाईक में अपनी. और अभी मेरा कोल्ड ड्रिंक का होलसेल का बिजनेस है.
दीपक गुलादेवरे. मला एक मुलगी एक मुलगा. सध्या निफाडला स्थायिक आहे. शिवणकामाचा व्यवसाय. मुलीचं लग्न झालं आहे, नात आहे. मुलगा BTech झाला आहे. मुलीचे शिक्षण MCom आहे.
मी किशोर वसंतराव धुमाळ. मी प्राथमिक आरोग्य केंद्र पाळदा येथे आरोग्य निरीक्षक म्हणून जॉबला आहे आणि मला दोन मुली आहेत. एक मुलगी B pharmacy करून कंपनीमध्ये जॉबला आहे, तिचं लग्न झालं. आणि दुसरी पोरगी जी ती आता BSc बायोटेकला शिरपूरला RC पटेलमध्ये आहे.
गुरुजन सर्वांना माझ्या चरण स्पर्श, ज्यांच्या डिसिप्लिन आणि शिस्तीमुळे आज इथं मला उभं राहायची जी संधी मिळाली, आणि तसेच आपले सर्व बालगोपाल लहानपणापासूनचे जीवाभावाचे मित्र ज्यांनी हा कार्यक्रम घडवून आणला, ही खरी एकदम सुवर्ण योग आहे जो आजपर्यंत म्हणजे गेले आपले 34-35 वर्ष गेले असे तर आपण एकमेकांना भेटत राहायचो, पण ही खरी Get together हे आपल्या आयुष्यात कदाचित असा क्षण याच्या पूर्वी आला नाही आणि पुढे पण येईल हा असं अपेक्षा व्यक्त करतो. <clears throat> सर्व मित्रमंडळींना माहिती आहे की माझी कौटुंबिक परिस्थिती ही एकदम गरिबीची आणि हलाखीची होती, की ज्याच्या म्हणजे मोलमजुरी केल्याशिवाय पुढे मला साधं कधी लहानपणी ट्युशनसुद्धा लावली नाही आणि क्लासमध्ये सुद्धा ज्या म्हणजे कधी गेलो नाही. पण असे माझे जवळचे स्पर्धक मित्र होते, जी आमची स्पर्धा चालायची ते गुरुजनांच्या शिस्तीमुळे आणि अध्यापनामुळे. कधीच कुठे दहावीपर्यंत मी क्लास केला आणि ट्युशन केली नाही, पण माझे असे स्पर्धक होते, निलेश गुजराती असो, चुनीलाल खेडकर असो किंवा हृदयेश असो किंवा शब्बीर असो, सर्वात चांगला स्पर्धक हा माझा राजा शब्बीर होता. कारण आम्ही एकदम भिंतीला भिंती लागून राहायचो. 32 वर्ष सेवा नाबाद झाली सर. कदाचित तुमच्या विद्यार्थी आम्ही पहिला असेल की मी जॉबला लागलेलो असेल, कारण कोणी आहे का 32 वर्ष सेवा झाली? कारण D.Ed 10वी नंतर D.Ed आणि D.Ed नंतर लगेच जॉब फक्त.
40 मिनिटं घेतील. पण आपणास सूचना देण्यात आली होती की वैयक्तिक आपला जो कौटुंबिक परिसंवाद जो रंगणार होता तो पुढच्या कार्यक्रमात आहे, दुपारच्या सेशनमध्ये. तर आता फक्त आपला वैयक्तिक परिचय द्या, फक्त आपलं नाव, कारण बरेचसे आपले गुरुजन जे बसले त्यांना आपलं बऱ्याचशांचे नाव अजूनही विस्मरणात गेलेली आहे की हा विद्यार्थी तोच आहे. हा, शाळेत जसं इंट्रोडक्शन द्या तसं द्या. कृपया आपल्याला दुपारला 2-3 तास याच्यातच घालवायचे, तर विनंती कृपया. हा हा, 2-2 मिनिटं फक्त. चला चला, हा, ओनली इंट्रोडक्शन.
दोन मुली, एक मुलगा. मुलगी MSc final. जोर से बोलू क्या? <laughs> मी पुष्पलाल रानूलाल जैन. मला दोन मुली, एक मुलगा. मुलगी MSc final, दुसरी मुलगी सातवी, ती मुलगा आहे तर फोर्थ स्टँडर्ड.
आहे. मला एक मुलगा, एक मुलगी आहे. मुलगा MSc ला आहे आणि मुलगी BBA करते.
माझा मुलगा आता 12वीला आहे आणि माझी दुकान आहे.
1997 पासून मी हर्षवर्धन मराठी प्राथमिक शाळा शिरपूर येथे उपशिक्षक म्हणून कार्यरत आहे. सातपुडा शिक्षण प्रसारक मंडळाचे संस्थापक नानासाहेब प्रेमसिंगजी जाधव आणि भारत ज्योती आईसाहेब आशाताई जाधव यांच्या आशीर्वादाने आणि या समोर असलेल्या गुरुजनांच्या आशीर्वादाने जे शिक्षक मिळाले त्यामुळे मी शिक्षक होऊ शकलो. आणि आपल्या सर्वांची ओळख, आपण सर्व वसंतराव नाईक विद्यालयाचे विद्यार्थी आहोत, हीच खरी ओळख आहे असं मला वाटतं. मला दोन मुली आणि एक मुलगा आहे. माझी मोठी मुलगी MSc physics B.Ed शिक्षण सध्या घेते, MSc पूर्ण झालं फिजिक्समध्ये. दुसरी लहान मुलगी MSc फिजिक्सचं प्रथम वर्ष पूर्ण झालेले आहे, आता दुसऱ्या वर्षाला जाणार आहे. आणि माझा मुलगा आता 12वी सायन्स. सर्व गुरूंची देणे मी सातपुडा शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष, सर्व गुरुजन वर्ग यांना माझ्या माझ्याकडून परिचय.
माझे नाव मीर आसिफ संजय, मी नवापूरला राहतो. मी ST मध्ये ड्रायव्हर आहे. मला एक पत्नी आहे, दोन मुले. मुलीचं लग्न झालं, मुलगा सिनियर कॉलेजमध्ये शिकत आहे.
तीन लड़की, दो लड़के. दो लड़की 12वीं तक शिक्षण किया, एक लड़की BSc विकास में और बड़ा लड़का डी फार्मेसी किया निवाड़े डॉक्टर इंडिया सर्विस में. मेरा व्यवसाय वेल्डिंग वर्कशॉप है. मेरा व्यवसाय.
सगळ्या सरांची माफी मागतो. मी सगळ्यात जास्त त्रास दिलेला विद्यार्थी. माझे नाव विनोद उत्तम पाटील. मला दोन मुली, BE झाली, एक कॉम्प्युटर झाली, मुलगा दहावीत आहे, एक मुलगा आहे. माझ्या वेळेस शेती.
पत्नी.
आदरणीय सर्व गुरुजनांना माझा नमस्कार. मी संजय भिक्खू चौधरी. माझ्या प्रिंटिंग प्रेसचा व्यवसाय आहे. आता सध्या प्रॉपर्टीचा पण व्यवसाय करतोय. मला दोन मुलं आणि एक पत्नी आहे. आणि माझा मोठा मुलगा सध्या आता US ला आहे. त्याचं ग्रॅज्युएशन US झालं. आता तो IBM कंपनीमध्ये सब्जेक्ट मॅटर एक्सपर्ट म्हणून काम करतो आहे. त्याला चांगलं पॅकेज आहे. डान्सर पण आहे. आणि लहान मुलगा जो आहे तो आता इंजिनिअरिंगचा फॉर्म भरतो आहे.
माझे नाव नरेंद्र हिरालाल कदम. मी शहाद्याला असतो. मला एक मुलगा एक मुलगी आहे. मुलगी कॅनडाला आहे, मुलगा सिव्हिल इंजिनिअरिंग झालेला आहे. मी सध्या प्रकाशा रोडला माझ्या हॉटेल मराठा दरबार बिअर बार परमिट आहे.
आलेलो. आता आम्ही 40 एकर क्षेत्र करतो मी बटाईने. माझ्या वडिलांची फक्त 4 एकर जमीन आहे आणि इतर लोकांची जमीन करतो मी. मला एक मुलगी एक मुलगा आहे आणि माझ्या स्वतःचा व्यवसाय शेत कच्चा आहे संपूर्ण तालुक्यामध्ये. आणि माझी मुलीचे लग्न झालं. माझे म्हणजे नातू पण तो इकडे चावरा स्कूलला आहे. एक नातू आणि एक लहान नाती आहे, ती क्रिएटिव्ह स्कूलला आहे. माझ्या इथे.
मला तीन मुली आहेत. दोन मुली बीटेक कॅम्प्युटर झालेली आहे आणि एक मुलगी बी फार्मसी करत आहे आणि एक मुलगा आता 12वी पास झालेला आहे. एका मुलीचं लग्न झालेलं आहे. माझा व्यवसाय इलेक्ट्रिकचा आहे.
आदरणीय गुरुजन यांच्या आशीर्वादाने आज तुमच्या समोर उभा आहे. यांच्या आशीर्वादाने मी शैक्षणिक क्लासेस घेतो. गगराणी क्लासेस या नावाने Shahada, नाशिक आणि आता जस्ट काही दिवसाआधी पुण्याला काही पार्टनर घेऊन आम्ही कोथरूडला क्लासेसची त्या ठिकाणी सुरुवात केली आहे. आता ती वेळ येऊन गेली का ब्रँचेस डेव्हलप करणं, तर त्या दृष्टीने आता हा माझा व्यवसाय IIT, JEE, NEET, CET foundation या पद्धतीने हे क्लासेस आता सुरू करण्यात आलेले आहेत. मला एक चिरंजीव आदित्य गगराणी, तो फार्मसीला आहे, VIT college Kondhwa. धन्यवाद.
आणि संस्कारात मी मोठा झालो, वाढलो, अशा गुरुजनांना अगोदर मी प्रथम वंदन करतो. मी जितेंद्र दगा कुवर, मी माध्यमिक शिक्षक आहे धडगाव येथे. मला एक पत्नी BSc झालेली आहे, समजदार पत्नी मिळालेली आहे. तसंच मला मोठी मुलगी BTech करते, फायनलला आहे. मुलगा 12वी पास झाला, त्याला 84% मिळाले. आता CETमध्ये सुद्धा त्याने 93 PCMला मिळवलेले आहे. अशा प्रकारे आमच्या संसाराचा गाडा अतिशय सुखकारक आनंदात जात आहे. धन्यवाद.
मी सुरेंद्र रामदास कुवर, Shahada. माझ्या एक मुलगी आहे, मुलगी बी फार्मसीला आहे, सेकंड इयरला आहे. मुलगा दहावीला आहे, आता 11वी केला, 91% मिळाले त्याला. आणि मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवारचा शहराध्यक्ष आहे. राजकीयाच्या मी व्यवसाय, माझा व्यवसाय रेशन दुकान आहे. मी आणि अनुभव, आम्ही रेशन संघटनेचे कार्यकर्ते.
तो घेऊन घ्या. सगळे गुरुवांना सगळ्यांनी प्रणाम करतो आधी आणि सगळे माझे बालमित्र यांना सगळ्यांना नमस्कार करतो. मी प्रशांत कुलकर्णी, मी फार्मा कंपनीला सर्व्हिसला आहे आणि मला दोन डॉटर्स आहेत. एक डॉटर्स इंजिनिअरिंग कंप्लीट केलं आहे आणि सेकंड डॉटरने 10th pass out केलं आहे. ओके.
प्रणाम करतो. माझे नाव गणेश विकास शिंपी. मी MSc microbiology चालवतो आणि आता सध्या मी आदित्य हॉस्पिटल Shahada येथे क्लिनिकल पॅथॉलॉजी लॅब चालवतो. नंतर मग मला एक मुलगा आहे, त्याचे बी फार्मसी पूर्ण झालं आहे, आता M.Pharm करतो.